भाद्रपद महिना सुरू होताच ओढ लागते ती गणेश उत्सवाची. बाप्पाच्या आगमनासाठी आता काही तासच शिल्लक आहेत. गणरायाचा पाहुणचार करण्यासाठी सर्वांची लगबग सुरू आहे. कुणाकडे 1.5 दिवस, कुणाकडे 5 दिवस, तर बहुतेक ठिकाणी 10 दिवस ganpati विराजमान होणार आहेत. 1.5 दिवसांचा बाप्पा असल्यावर जरा जास्तच गडबड दिसून येते. अवघ्या काही दिवसात कोणाकडे दर्शनाला जायचे असा प्रश्न पडतो. मात्र तुम्हाला कधी हा प्रश्न पडला आहे का? अनेकांच्या घरी केवळ 1.5 दिवसांचा बाप्पा का येतो? 1.5 दिवसांच्या बाप्पाच्या प्रथेची गोष्ट काय? जाणून घेऊया सविस्तरपणे. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. असे सांगितले जाते की भारत हा कृषीप्रधान देश असून अगदी आजही बहुसंख्य जनता खेड्यांमध्येच राहते. त्यात आपल्या देशातील प्रमुख व्यवसाय हा शेती आहे. भाद्रपद महिन्यात धान्याच्या लोंब्या डोलू लागताना चतुर्थीला धरणी मातेचे आभार म्हणून पूर्व बांधावर मातीची मूर्ती तयार करून पूजा केली जात असते. त्याच दिवशी मूर्तीचं नदीत विसर्जन केलं जातं. ही प्रथा फार जुनी आहे. शेतातील मातीपासून बनवलेली ही मूर्ती पूजा केल्यानंतर त्याच दिवशी नदीत विसर्जन केली जायची असते. मात्र जसजशी वर्ष सरू लागली तसा या परंपरेत बदल होत गेला. काही काळानंतर मातीची सुबक मूर्ती तयार करून तिची प्राणप्रतिष्ठा करून नंतर तिचे विसर्जन करण्यास सुरुवात झाली. अशा पद्धतीने 1.5 दिवसांच्या बाप्पाच्या पूजनाचा पायंडा पडला असं सांगितलं जातं. यामागे अशीही मान्यता आहे की श्री व्यास यांनी जेव्हा महाभारत लिहायला सुरुवात केली तेव्हा श्री गणेश लेखनीय होते. हे महाभारत लिहिताना गणेशाच्या अंगातलं पाणी कमी झालं आणि त्वचा कोरडी झाली. त्यांच्या अंगाची पूर्ण लाही लाही होऊ लागली. महर्षी व्यासांच्या ही गोष्ट लक्षात येताच त्यांनी श्री गणेशाच्या शरीरावर ओल्या मातीचा लेप लावला आणि गार पाण्याचा शिडकाव केला. यानंतर हळूहळू श्री गणेशांचा ताप उतरू लागला. हे सर्व घडले तो दिवस होता भाद्रपदातील चतुर्थी. म्हणजे चतुर्थीच्या दिवशी हा लेप लावण्यात आला आणि दुसऱ्या दिवशी पंचमीला श्री गणेशाचा ताप उतरला. तेव्हा व्यासांनी गणेशाच्या शरीरावरील मातीचा लेप काढून पाण्यात विसर्जन केला. त्यामुळे चतुर्थीला पार्थिव गणपतीचे पूजन आणि पंचमीला विसर्जन अशी प्रथा रूढ झाली.